महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आज तिसरा दिवस साखळी उपोषण सुरू. दिनांक 4 रोजी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी संघटना अमरावती यांच्यामार्फत ज्येष्ठ नागरिक अध्यक्ष गणेश गोखले, बाळासाहेब वसू, सरचिटणीस संजय विटाळकर, कोषाध्यक्ष विजय समुदकर तसेच अनिल तळलेले, अध्यक्ष राज्य विजय नराळे, नसेन सोनवणे नांदुरकर. महाराष्ट्र राज्य जीवन प्राधिकरणातील सेवानिवृत्त व कार्यरत यांना शासनाच्या अधिकारी कर्मचारी प्रलंबित मागण्यांसाठी शासनाकडून अद्याप कुठलाही ठोस निर्णय झाला नाही म्हणून जळगाव जिल्हा पालकमंत्री गुलाबराव पाटील, मंत्री गिरीश महाजन यांनी दिलेले आश्वासन अद्याप पूर्ण झाल्याने म्हणून आज तिसरा दिवस साखळी उपोषणाचा सुरू आहे. दिनांक 2 ऑक्टोबर 2024 राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती दिनापासून ते दिनांक 4/10/2024 पासून बेमुदत साखळी उपोषण सुरू करण्यात आलेलं आहे आणि जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत साखळी उपोषण सुरू राहील, असे देखील उपोषणकर्ता क्राईम वार्ताशी बोलताना आपले मनोगत त्यांनी व्यक्त केले.
मागण्यात
आम्ही हे जे 2 ऑक्टोबरपासून आज तिसरा दिवस साखळी उपोषण लावलेलं आहे. हे साखळी उपोषण महाराष्ट्र राज्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये सुरू आहे. आमच्या मागण्यांमध्ये एकच महत्त्वाचा मुद्दा आहे, ज्याच्यापासून शासन आम्हाला दूर ठेवत आहे. 2017मध्ये माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि युती शासन असताना महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला शासनामध्ये विलिनीकरण करण्याचं कॅबिनेट झालं. त्या कॅबिनेटमध्ये आमचं बिल पास झालं, यांना शासनात विलिनीकरण करण्याचं GR निघाला. तो GR निघाला, पण तो GR काढत असताना काही त्यातल्या प्रशासन अधिकाऱ्यांनी मुद्दाम त्रुटी ठेवल्या आणि महाराष्ट्र शासनाप्रमाणे जेवढी जेवढी खाती आहेत त्यांना जसं शासन महागाई भत्ता असो, सातवा आयोग असो, अगदी प्रचलित नियमानुसार दिला जातो. आणि जर आम्हाला त्या शासनाने शासनात विलिनीकरण केलं आहे तर आमचं म्हणणं आहे की आमच्या जेवढ्या मागण्या या सरसकट कुठलंही आंदोलन न करता त्यांनी आम्हाला दिलं पाहिजे. ही नैतिक जबाबदारी शासनाची आहे, पण शासन त्यामध्ये वेळ काढू धोरण निर्माण करत आहे आणि आम्हाला आमच्या हक्काच्या, शासनाच्या नियमाच्या सगळ्या अधिकारापासून वंचित ठेवत आहे. ही एक खेदाची बाब असल्याकारणाने आम्हाला नाईलाजास्तव हे साखळी उपोषण, बेमुदत साखळी उपोषण लावावं लागलेलं आहे. घोषणा द्या.
महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अधिकारी कर्मचारी एकजुटीचा
विजय असो.
हमारी मांगे
पुरी करो.
मागण्या आपल्या पदरात पाडून घ्याव्यात हा प्रयत्न आपण त्यावेळेस केला. मात्र मान्य मंत्री महोदय त्यावेळेस अधिवेशनाला उपस्थित झाले नाही, म्हणून वारंवार आपली मंडळी त्यांना भेटली, आपल्या मंडळीने त्यांना निवेदने दिली, प्रत्येक वेळेस आपल्याला आश्वासनं मिळाली, परंतु अजूनपर्यंत आपल्या कुठल्याही मागण्या मंजूर न झाल्यामुळे आपण नाईलाजास्तव एका संघटनेने, म्हणजे या उपरोक्त एका संघटनेने, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अधिकारी कर्मचारी संघटना अमरावती या संघटनेने जळगाव येथे आंदोलन करण्याबाबतचं नोटीस दिली आणि कर्मधर्म सहयोगानं सर्वप्रथम अनिल
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.